जय आदिवासी, जय जोहार, जय भील प्रदेश. आणि सर्व दोस्तसला एक कळकळी विनंती शे की दोस्तसवन, मला एक फोन येला आहे, आपला कार्यकर्ते शकतो आणि ते मला असं विचारणं की दादा, आमला भगवान एकलव्यनी मूर्ती बसाडणी शे, तर एक कोणतरी दादा आमला पैसा दिला असे, तर आम्ही काय करू, लेऊत का ना पैसा तो? तर मी त्यासला बराच वेळ समजाडना, त्यासला सांगना की भाऊसवन, भगवान एकलव्य आपला देव शे, आपला भगवान शे. आणि भगवान एकलव्यनी मूर्ती जर आपल्याला बसाडणी होई, तर आपला कष्टना पैसासवरच आपण ती बसाडायला पाहिजे. आणि जर आपण आपला देवनी मूर्ती कोणतरी राजकीय किंवा पुढारी लोकस काही जसं आता भ्रष्टाचारना कमायल पैसा, ते कटा उधारी खात, गटारी खात, रोड खात, काय बी खात गेलं. आणि अशा भ्रष्ट लोकसना पैसा जर वापरीसन आपण आपला देवनी मूर्ती बसाडणार, तर तो आपला देवना बी अपमान शे, आपला बी अपमान शे. आणि प्रत्येक गोष्ट आपण स्वाभिमानी सत, कष्ट करत आपण, कोणापुढं हात पसारत ना. आणि मग मूर्तीसाठी आपणला यांना त्यांना पण जावानी काही गरज नसे. आपण घर परत बी फाळा लाई दिनत तरी आपला देवनी मूर्ती बसू जाय. परंतु काही समाजनं जे काही दलाल छ, जसं समाजला इकानी सवय छे, असे लोक आपणला लई जात नाही. तो दादा मूर्ती देणार छे, तो दादा भलता भारी छे, मग त्या साहेब कन जाऊत आपण, तो साहेब आपणला मूर्ती करी दी, पैसा बी दी, कार्यक्रमला पैसा देणार आहे, मग त्याला उद्घाटनला आपण बोलावू. तर हा जो प्रकार आहे, हा काहीतरी आपल्याला समाजला गलत दिशामा लई जावाना प्रकार छे आणि कोणातरी दावणीला खुटाला बांधाना हा प्रकार छे. अशा प्रकार भविष्यमा ना घडायला पाहिजे. कारण दोस्तसवन, ज्या टाइमला आपण आपला देवनी मूर्ती ज्या टाइमला आपण कोणातरी राजकीय पैसा वापरीसन बसाडत, त्या टाइमला आपण त्यांना लाचार होई जात. आणि भविष्यमा आपल्याला त्यांना सांगेल प्रमाणे ऐकना पडत. मग तो BJPना असो, काँग्रेसना असो, मग तो सांगा, मग तुमला मूर्ती बसाडणार, तुमला हाई दिनत, कार्यक्रमला पैसा दिनत, मग तुम्ही आमला मतदान द्या. तर हे लोक अशा पद्धतीनं आपल्याला गुलाम करायला प्रयत्न करत असत आणि त्याला आपलं बी काही समाजनं लोक त्याला सपोर्ट सत. म्हणीसन मनी कळकळीनी विनंती छे सर्व भाऊबंधसला की दादासवन, निदान आपली देवनी मूर्ती तरी आपण आपला कष्टना पैसासनी बसाडा. आपण सर्व गोष्टी आपला कष्टनाच पैसासनी करत, मग देवनी मूर्ती आपण आपला कष्टनाच पैसासनी बसाडायला पाहिजे. तो आपला स्वाभिमान छे, तो आपला आत्मसन्मान छे. आणि आत्मसन्मान अहो गहाण ठेवता ना येत. आणि तो जर आपण गहाण ठेवी दिनत, तर आपल्या पुढल्या पिढ्या, आपलं बालबच्चं बी गुलामीच करीत. आपला गुलामी, आपण इंग्रजसनी गुलामी करणार ना, पण हे लोक आपला मूर्ती लिसन आपला तेसनी गुलामी करायला लाई रहन सत.
ताई एकदम गोड बोलीन गळा कापासारखा प्रकार से गोष्टसवन. आपणला सावध होना पडी. आणि अडीअडचणीला ठीक आहे, कोण आपल्याला मदत करणार ती गोष्ट वेगळी आहे, पण आपली देवनी मूर्ती आपण आपला कष्टाना पैसा वरच बसाडायला पाहिजे. इतलाच तुम्हाला सांगायला एक विनंती आहे. तर आई तुम तुमना गावम, तुमना ग्रुपसम चर्चा करा या विषयावर. तुमला काय वाटत आमला जरूर कळवा. जय आदिवासी, जय जोहार, जय संविधान, जय भील प्रदेश.